बघा, 50 खोड रबर 50 रुपयास विकल्याने शेकडा 50 नफा झाला तर एकूण नफा किती झाला सर? लक्ष द्या मित्रांनो, 50 खोड रबर 50 रुपयास विकल्याने म्हणजे इथं 50 खोड रबलांची विक्री किंमत 50 रुपये आहे असं गणित म्हणते. 50 खोड रबर 50 रुपयास विकल्याने म्हणजे विक्री किंमत 50 रुपये, शेकडा 50 नफा कसा झाला? नफा झाला शेकडा 50. या शेकडा 50ला 50% नफा, आपण टक्केवारीच्या भाषेत 50% नफा असं दर्शवतो, म्हणतो. हा 50% नफा अपूर्णांक स्वरूपात मांडताना 50 छेदस्थानी 100 अशा पद्धतीनं दाखवा लागते, मांडा लागते. आता याचं संक्षिप्त रूपांतरण 50 एक 50, 50 दोन्ही 100. याचा अर्थ लक्षात घ्या. याचा अर्थ खरेदी किंमत जेव्हा 2 रुपये तेव्हा होणारा नफा हा 1 रुपया आहे. गुणोत्तरीय भाषेत खरेदी किंमत जेव्हा 2 रुपये तेव्हा होणारा नफा 1 रुपया. लक्ष द्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खरेदी किंमत आणि नफा, अर्थात खरेदी किंमत आणि नफा यांचं गुणोत्तर 2:1 आहे. मग इथं असा प्रश्न विचारा स्वतःच्या मनाला, जर खरेदीचं गुणोत्तर 2, नफ्याचं गुणोत्तर 1, तर हे माझ्या मना विक्री किमतीचं गुणोत्तर किती? मग इथं विक्री किंमत लक्ष द्या, विक्री किंमत म्हणजेच खरेदी किंमत अधिक नफा. विक्री किमतीचं गुणोत्तर म्हणजेच खरेदी किमतीचं गुणोत्तर अधिक नफ्याचं गुणोत्तर, अर्थात 2 अधिक 1 3 हे असणार या विक्री किमतीचं गुणोत्तर. प्रत्यक्षात नफा, प्रत्यक्षात खरेदी आणि प्रत्यक्षात विक्री काढण्यासाठी चलपद यक्स किंवा या दोघांची बेरीज म्हणजे 3x. लक्ष द्या, आपण प्रत्यक्षात नफा किती, प्रत्यक्षात खरेदी किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरला असतं, म्हणून इथं चलपद यक्स नफ्यात आणि खरेदी या दोघांची बेरीज ही 3x. आता लक्ष द्या, विक्री किमतीचं गुणोत्तर 3x आहे आणि लेकरांनो विक्री किंमत 50 रुपये आहे. लक्ष द्या, आणि या विक्री किमतीमध्ये खरेदी किंमत अधिक नफा समाविष्ट आहे. लक्ष द्या, मग आता यक्स ला एकटं करा, 50 कडे जाताना 3 भागीला यक्स बराबर हा भाग द्या, अर्थात 50 भागीला 3, 3 1 3, उरले 2, 0 आलं खाली, 3 सख 18, लक्ष द्या, बाकी उरले 2, म्हणजे हा 16 भागाकार आणि हे 2 बाकी अंशामध्ये घ्या, भाजक छेदामध्ये घ्या, याचं अंशाधिक रूपांतरण म्हणजेच 50/3. हा पूर्णांक युक्त अपूर्णांक गवसला, याचं अंशाधिक रूपांतरण म्हणजे या छेदाने पूर्णांकाला गुणा 16 3 48, त्यामध्ये अंश मिळवा 48 आणि 2 50, छेदस्थानी छेद जसाच्या तसा 3. ओके, आता यक्सची किंमत ही आली, अर्थात 1x म्हणजेच x हा नफा आहे 16.2/3. आपल्याला खरेदी काही विचारली नाही, विचारली असती तर या खरेदीच्या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडून उत्तराप्रत जा. प्रस्तुत प्रश्नामध्ये प्रस्तुत व्यवहारात झालेला नफा किती असा प्रश्न, 16.2/3 हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक, बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.